नमस्कार, आता आम्ही निघालो आमच्या फ्रेंडचा म्हणजेच करणचा गणपती आणायला. आता आपण आलेलो आहोत गणपती कारखान्यामध्ये उमराळ्याला आणि इथे खूपच गर्दी आहे. आम्ही कारखान्यामध्ये घुसलो आणि जोराच्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि एवढ्या गर्दीमुळे आमचा नंबर आता कधी येणार आहे तेही माहीत नाही आहे. इथे गणपती बाप्पांच्या आणि देवीच्या खूप छान अशा मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि आमचा गणपती बाप्पा पण आम्हाला भेटलेला आहे. गर्दी असल्यामुळे थोडासा उशीर झाला. नंतर आम्ही गेलो गणपती बाप्पांना घेऊन करणच्या घरी. तिथे त्यांना त्यांच्या आसनावर ठेवलं आणि तिथून आम्ही निघालो माझ्या माहेरी जायला. जाता जाता खूप ट्रॉफिक लागलं, कारण सगळीजणं आपापल्या गणपती बाप्पांना आपल्या आपल्या घरी नेत होते. सो आम्हाला 12 वाजलेले आहेत यायला आणि इथे आपली आता गणपती बाप्पांच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे. इथे नोबूची मस्ती चालू आहे आणि बाप्पांचं डेकोरेशन पूर्ण झालं की तुमच्याबरोबर त्यांचा डेकोरेशनचा फायनल लुक शेअर करीनच. चला तर मग बाय बाय.